पुन्हा एकदा आदिती शेतकरी कृषी केंद्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. मी आज रोजी आलेलो आहे गुळाणी ठिकाणी. माझ्यासोबत आहे
रामचंद्र वामन पिंगळे. सुनील पिंगळे.
तर अं, आपण बरड्याचं थोडीशी काढणी केलेली आहे. बरडे काढून किती दिवस झालेले आहे?
तीन दिवस.
तीन दिवस झालेले आहे. त्या क्षेत्रामध्ये किती कट्टे लावले होते?
तेरा कट्टे लावले होते.
तेरा कट्टे बियाण्याचे लावले होते. तर क्षेत्र किती ते सगळं?
एक एकर.
एक एकर क्षेत्र आहे. किती पिशव्या भरल्या बरड्याच्या?
तीनशे तीस पिशा वाढल्या.
तीनशे तीस पिशव्या भरलेल्या मित्रांनो. तेरा कट्टे लावले होते. जवळपास सव्वीस ते सत्तावीस गळीत पडलेले तुम्ही बघू शकता. तीनशे तीस पिशव्या निघालेल्या फक्त तेरा कट्ट्याला. तेर त्रिक तेर के तेर, तेर दोन सव्वीस, तेर त्रिक एकोणचाळीस, म्हणजे बऱ्यापैकी गळीत निघालेले मित्रांनो. तर झाडही तुम्ही बघू शकता. झाडं शेवटपर्यंत कशी राहिली होती?
हिरवीगार.
हिरवीगार. झाडा क्वालिटी बघू शकता. याच्यावरती करपा कीड काय जाणवली का तुम्हाला शेवटपर्यंत?
अजिबात नाही.
उत्पन्नाला तुम्ही समाधानकारक वाटतंय का? उत्पन्न कसं निघालंय?
समाधानकारक.
आणि रिझल्ट कसं काय वाटला?
चांगला वाटला.
तुम्ही आजूबाजूच्या लोकांना, आपल्या जवळच्या लोकांना काय सांगू इच्छिता की लोकांनी औषधं कुठून घेतली पाहिजे?
एक औषध आदित्य कृषी सेवा केंद्रातून घेतलं पाहिजे.
आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्रामधून घेतली पाहिजे. मित्रांनो, तुम्ही पिशव्या बघू शकतात. आता एक नंबर रिझल्ट वाटला तुम्हाला. रिझल्ट कसा वाटला?
चांगला वाटला.
तुम्ही उत्पन्नाच्या बाबतीत समाधानी आहात का नाही?
समाधानी.
मित्रांनो, कमी खर्चामध्ये आणि तुम्हाला खर्च बरड्याचा कमी वाटला का जास्त वाटला?
कमी वाटला.
तरी अंदाजे किती तफावत?
जवळजवळ आठ आणे तफावत.
जवळजवळ आठाने म्हणजे निम्म्याला निम्म तफावत.
निम्म्याला.
मित्रांनो, कमी खर्चामध्ये उत्पन्न काढताय, जास्त उत्पन्न काढायचे, खर्च कमी करायचे. हक्काचं दुकान, शेतकऱ्यांचं दुकान, आपलं दुकान आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्र, मुक्काम पोस्ट पेठ, हॉटेल हेरिटेजच्या शेजारी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.